मिनिटात सगळं कमेंट.
दरी उठ ना थोडं पलीकडं बस, नाही तर दर्श हे करायचं होतं ग, अं, ते लावायचं होतं ना.
एकच मिनिटात
हम्म, ते हे रे.
लवकर एक एक मिनिटात बोलायचं ना.
चला पटापट पटापट सर्वांनी लाईव्हला या. लाईव्ह चालू केलेली आहे, पटापट सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. चला पटापट पटापट सर्वांनी पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
पण आता बोलायचं नाही. फक्त बोलायचं. म्हणजे असं करू बाय बाय.
हाय ताई, सॉरी सॉरी, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. मला मी स्पीकर बंद केला होता. ताई जेवण झालं का? ताई जेवण झालं का?
इकडे खाली
आवाज येत नाही. आता येतोय का आवाज? आता येतोय ताई आवाज? हाय, आता येतोय का आवाज? आणि जेवण झालं का?
झोप.
आता आवाज येतोय का माझा ताई?
हो. होरिजॉन्टल होरिजॉन्टल हा दर्शून केलाय आगाऊपणा. हाय हाय दीपक दादा, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप मनापासून. लाईव्हला लाईक करा दीपक दादा पटकन. आणि कसे आहात, जेवण झालं का दीपक दादा? हाय तृप्तीताई, हाय हाय ताई, स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप मनापासून. लाईव्हला लाईक करा. आणि जेवण झालं का तृप्तीताई, जेवण झालं का? जेवण झालं का तृप्तीताई? पूजाताई जेवण झालं का नाही? हाय सागर दादा, सागर दादा हाय, जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा सागर दादा. तिन्ही बहिणींना नमस्ते दादा म्हणतायत. <laughs> दीपक दादा म्हणतायत तिन्ही बहिणींना नमस्ते. दीपक दादा जेवण केलं का? तुला माझी कमेंट दिसत नाही का ताई? दिसते की. पहिली हायची होती, दुसरी आवाज येत नाही आणि तिसरी तुला माझी कमेंट दिसत नाही ही का ताई? आणि लाईव्हला लाईक करा पटापट पटापट. दीपक दादा पटकन लाईक करा, तृप्ती ताई लाईक करा. सागर दादा कुठे गेले? सागर दादा लाईक करा पटकन. तृप्ती ताई काय म्हणतात, किती वाट पाहत होतो आज, लेट केलंस का? <laughs> खूप वाट खूप वाट बघत होता ताई माझी तृप्ती ताई. तृप्ती ताई जेवण झालं की नाही? ताईचे आप येत नाही काय मला कमेंट? पूजा ताई कमेंट करा पटकन, जेवण झालं की नाही ते. त्यामुळे दीपक दादा नमस्कार. ताई म्हणतात दीपक दादा नमस्कार. दीपक दादा नमस्कार ताई बोलतायत. लाईक केलं मी, बरं बरं ठीक आहे सागर दादा, thank you so much.
लाईक केलं तृप्तीताईने. ओके ताई, thank you so much तृप्तीताई, thank you. जेवण झालं का म्हटलं तर सांगितलं पण नाही ताई. जेवण झालं का तुम्हाला विचारलं, पूजा ताईला पण विचारलं, दोघींनी पण नाही सांगितलं. दीपक दादाला पण विचारलं, दीपक दादा पण कुठे गायब झाले? दीपक दादा काय खाल्लं जेवणात? आज स्पेशल होतं दीपक दादा. हम्म, काय म्हणतात ताई, तू काय करते आहेस? मला काय नाही केलं मी तुम्हाला. <laughs> ताई मी काय नाही केलं तुम्हाला. दीपक दादा भाजी होती आमच्याकडे आज. चला चला, कुठे गायब झाले? या पटापट. कुठे गेले ताई? कुठे गेला तो? पटापट या. हाय हाय बोला ना, दिसतंय मला तृप्ती ताई, दिसतंय मला. कमेंट वाचू शकते मी. ताई म्हणतात मला काय केलंय? काय नाही केलं ताई. काय झालं? प्रॉब्लेम होतोय का? काही लिहिता येत नाही का? कमेंट येत नाही माझी माझ्यापर्यंत. पूजा ताई, तृप्ती ताई नमस्कार, जेवण झाले का? दोघींना पण दादा विचारतायत जेवण झाले का? तुला माझी कमेंट दिसत नाही ताई. हो का? मला दिसते ताई. हाय दादा, सतीश दादा हाय, स्वागत आहे. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये खूप खूप मनापासून दादा. लाईव्हला लाईक करा. आणि आज काय बेत होता संडेचा? संडेचा काय बेत होता दादा?
नाही थांबायला काहीतरी प्रॉब्लेम झाला. पूजा ताई, आपण पहिल्यासारखाच घेऊया थोडा, तुम्हाला पण प्रॉब्लेम व्हायला. ताई काय नेमकं जेवण झालंय? चिखली बुलढाणा. बरं बरं दादा, गजानन दादा ठीक आहे. स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये गजानन दादा. बोला काय म्हणताय गजानन दादा, तब्येत कशी आहे आणि जेवण झालं का?